सकाळ साडेपाच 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 आठशे रुपये मटण किलो आहे लागा. हा आणि दे चला सव्वा सात दे. बरं शेवट किती होती एकच बोलून जाता फळ बरं बरं राहिलं साडेपाच सोडतो जर माझं मी सव्वा सात सोडतो लास्ट किती दिवस एकच तुझ्या काय मागे लागलोय कळाय तेवढं कसं कळतंय ते.
राहू द्या, ते ते- ते पाहुणं बरोबर साध त्यांचं मन बसू
नाही नाही सोड तिकडे. सव्वा सात दे. गाडाय ना.
नमस्कार मित्रांनो, पेठ वडगाव शेळी बाजारमध्ये पुन्हा एकदा आपल्या शेतकऱ्यांचा आवडतं चॅनल RK Vlogs म्हणजे तुमचं स्वागत आहे. पेठ वडगाव शेळी बाजार कशा प्रकारे भरला आहे तुम्ही बघू शकताय. यांची खरेदी विक्री व्यवहार कशा प्रकारे असतो ते तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेल. कुठल्या जातीचा आहे? उस्मानाबादी. किती सांगितलं याचं? पंचेचाळीस. किती आलं तर द्यायचं आहे? अडतीस आलं तर द्यायचं आहे. किती महिन्याचा आहे? तेरा महिन्याचा आहे. मोबाईल नंबर सांगा. नव्वद पस्तीस चौतीस एकोणतीस झिरो तीन झिरो तीन. गाव कुठलं? तासगाव. कुठल्या जातीचा आहे? भेटल. अं, किती सांगितलं याचं? जो जोडीचं किती सांगितलं आहे?
चौदा हजार.
चौदा हजार रुपये. किती आलं तर द्यायचं आहे?
बारा आलं तर द्यायचं आहे.
बारा आलं तर द्यायचं आहे. मोबाईल नंबर सांग.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस एकावन्न त्र्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी अठ्ठेचाळीस एकावन्न त्र्याऐंशी.
अठ्ठेचाळीस एकावन्न त्र्याऐंशी.
गाव कुठलं? गाव कुठलं? कुठल्या जातीचं आहे ती?
ही आपली जवारी बकरी म्हणाय
जवारी गावाकडचे आहेत. अं, किती सांगितलं एकाचं?
साडेआठ.
एकाचं साडेआठ. अं, किती आलं तर द्यायचं आहे?
सात दोनशे सव्वा सात मागा.
कमी जास्त करून द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी बासष्ट चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी बासष्ट चौऱ्याऐंशी लाटवडे.
शहात्तर सहासष्ट चौऱ्याऐंशी पासष्ट चौऱ्याऐंशी. गाव कुठलं? कुठल्या जातीचं आहे?
ते उस्मानी बिटल.
उस्मानी बिटल. अं, किती सांगितलं याचं?
त्याचं पंचावन्न सांगितलं.
पंचावन्न हजार रुपये सांगितलं आहे. अं, किती महिन्याचा आहे?
शो तरी पण दोन अडीच वर्ष.
दोन अडीच वर्षाचा आहे. अं, किती आलं तर द्यायचं आहे?
चाळीस हजार तर द्यायचा.
चाळीस हजार आलं तर द्यायचं आहे. मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस एक एकतीस शहाण्णव.
शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस एक एकतीस शहाण्णव. गाव कुठलं?
गोटखिंडी.
गोडखिंडी. कुठल्या जातीचं आहे ते? कोटा जातीचं आहेत. अं, दोन्ही बोकडच आहेत ना? अं, किती सांगितलं याचं? ह्याचं सत्तावीस हजार रुपये सांगितलं आहे आणि याचं तीस हजार रुपये. अं, किती आलं तर द्यायचं याचं? ह्यो पंचवीस आलं तर द्यायचा आणि हा चोवीस आलं तर द्यायचा आहे. मोबाईल नंबर सांगा. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो एक एकतीस सत्तर. गाव कुठलं? इस्लामपूर.
जाती जाई बिटल आहे. अं, किती सांगितलं याचं? पस्तीस हजार. अं, किती आलं तर द्यायचं आहे? तीस हजार रुपये आलं तर द्यायचं आहे. अं, गाव कुठलं? बोईवाडी. मोबाईल नंबर सांगा.
दिले बघा, दिल्या.
नव्वद अकरा बावीस बेचाळीस चौऱ्याऐंशी. नाव काय म्हटलं तुमचं? रघुनाथ वाघमोरे. वाघमोडे. बिटल जातीचं आहे बोकड. कुठल्या जातीचं आहे ते? देशी आहेत. किती सांगितलं याचं? एकाचं अकरा हजार. अं, किती आलं तर द्यायचं आहे? नऊ हजार आलं तर द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा. हां, एकोणऐंशी बहात्तर सतरा ऐंशी झिरो नऊ. गाव कुठलं? सांगा. किती महिन्याची आहे ती? पाच सहा महिन्याचे आहेत. बघू शकता मित्रांनो, दावण केवढी मोठी आहे. सगळी बोकडं आहेत काय पाडबी आहेत? दोन पाट आहेत, बाकी सगळी बाकी सगळी बोकडं आहेत. किती सांगितलं एकाचं? अकरा हजार रुपये. अं, किती आलं तर द्यायचं आहे? नऊ आलं तर द्यायचं आहे. कुठल्या जातीची आहे सगळी? देश सगळ्या देशी आहेत. अं, मोबाईल नंबर सांगा. त्र्याण्णव पाचशे साठ पाचशे तीस चौऱ्याहत्तर. गाव कुठलं? कुंभोज. बघू शकता मित्रांनो, दावण केवढी मोठी आहे. सगळ्या देशी शेळ्या आहेत.
नमस्कार.
अं, कुठल्या जातीची आहे ती?
हे साधीच आपली देशी.
देशी आहेत.
हा,
अं, पाट आहेत काय बोकड बी आहेत?
काय बोकड काय नाही, आज शेळ्याच आहेत सगळ्या.
सगळ्या शेळ्या आहेत.
शेळ्या शेळ्यांचं सांगितले साडे तेरा हजार रुपये
अं, किती सांगितलं एकाचं? ए एकाचं साडे तेरा हजार रुपये सांगितलं आहे.
सांगितलंय.
अं, किती आलं तर द्यायचं आहे?
अपेक्षित किंमत दहा साडे दहा हजारानं मागत्यात, अकरा हजारापासून आलं तर देऊन टाकायचे.
द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस पंचवीस शहात्तर तेवीस.
शहात्तर वीस पंचवीस शहात्तर तेवीस.
हा, एक लाख एक हजार रुपयाला शेळी दिलेली आपली भोयेवाडी.
गाव कुठलं? दिले बोळेवाडी.
हा, भोयेवाडी.
अं, गाव कुठलं? बोळेवाडी.
हम्म.
किती वेळ येताच आहे ती?
शेळ्या चौथ्या पाचव्या चौथ्या पाचव्या येत आहे.
चौथ्या पाचव्या येताच आहेत. अं, कुठल्या जातीचं आहे ते? देशी राजस्थान. अं, किती सांगितलं याचं एकाचं? अठरा हजार रुपये. अकरा हजार रुपये एकाचं सांगितलं आहे. किती आलं तर द्यायचं आहे? दहा. अं, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी तीस अडुसष्ट तेरा त्रेसष्ट
अठ्ठ्याऐंशी तीस अडुसष्ट तेरा त्रेसष्ट. गाव कुठलं?
लाटवडे.
लाटवडी. राजस्थानी शेळ्या आहेत मित्रांनो, बघू शकताय. दहा हजार आलं तर द्यायचं आहे.
अं, काय सांगितलं एकाचं?
या बोकडात सांगितले तीस हजार रुपये.
ह्या बोकडा सांगितलं किती? तीस हजार.
तीस.
आणि याचं याचं बी तीस सांगितले.
तिथे तीस सांगितलंय. आणि ही शेळी आहे, ही शेळीचे बावीस हजार सांगितले.
ही शेळी आहे, शेळीचं बावीस हजार सांगितलं. शेळी किती आहे तिची आहे?
शेळी चौथी आहे.
चौथ्या येताची आहे. अं, काय सा किती आलं तर द्यायचं आहे?
शेळी द्यायची वीस हजार रुपये.
शेळी वीस हजार रुपयाला द्यायचं आहे.
पालव पण वीसला द्यायचं आहे.
पालवा पण वीसला द्यायचा आहे. आणि हा हे पंचवीस हजारला द्यायचा आहे.
हे पंचवीस हजारला द्यायचं.
अं, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंच्याण्णव चौसष्ट ब्याऐंशी पंचावन्न पंचावन्न.
पंच्याण्णव पंच्याण्णव चौसष्ट ब्याऐंशी. गाव कुठलं?
येवलूज.
येवलूस. कुठल्या जातीचं आहे ती?
मीटर.
अं, कुठल्या जातीचं आहे ते? सगळे देशी आहेत. अं, किती किती सांगितलं आहे एकाचं? एकाचं बारा हजार रुपये सांगितलं आहे. अं, किती आलं तर द्यायचं आहे? किती आलं तर द्यायचं आहे? दहा आलं तर द्यायचं आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर माझ्याकडे नाही काय.
हां सांगा.
Seven three five zero three six one two four three.
Seven three five zero three six one two four three. गाव कुठलं? सांगली. अं, कुठल्या जातीचं आहे ते?
साडेसात द्या आणि घ्या जावा शेवट.
Beetle cross. अं, काय सांगितलं आहे जोडीचं?
म्हटलं आठ सांगितलं होतं आता सगळं.
जोडीचं सव्वीस हजार रुपये सांगितलं आहे. किती आलं तर द्यायचं आहे? चोवीस हजार रुपये आलं तर द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा.
नाही नाही नाही
सत सत्याहत्तर झिरो नऊ आठशे बत्तीस सात.
साडेसात
गाव कुठलं?
सातला मागतील.
अं, किती महिन्याचे आहेत साधारण? साडेतीन महिन्याचे आहेत. दोन्ही बी बोकडच आहेत.
द्या हो का? सात चारशे, सात चारशे द्या.
हां, कुठल्या जातीचं आहे ते?
हा, ती देशीच आहे ती, सगळ्या देशीच आहेत.
कुठल्या जातीचं आहेत? सगळं देशी आहेत. अं, किती सांगितलं एकाचं?
एका सांगितले साडे दहा,
एकाचं साडे दहा हजार रुपये सांगितलं आहे. किती किती आलं तर द्यायचं आहे?
नऊ साडे नऊ पर्यंत द्या.
नऊ साडेनऊपर्यंत द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सहासष्ट चारशे पन्नास एकशे पंच्याऐंशी.
सत्त्याण्णव सहासष्ट चारशे पन्नास एकशे पंच्याऐंशी. गाव कुठलं?
पलूस.
पलूस. सगळं पाट आहेत का बोकड बी आहेत?
ते पाच बोकडं आहे आणि एकच पाट आहे.
एकच पाट आहे, बाकी सगळी बोकड आहेत.
हा, बाकी सगळे बोकडं आहे ती.
कुठल्या जातीचं आहे?
क्रॉसमधला आहे, टुकल मधला
क्रॉसमधला आहे. अं, दोन्ही बी बोकडच आहेत.
नाही, एक पाट बोकड आहे.
एक पाट आहे, एक बोकड आहे. अं, काय सांगितलं याचं?
त्याची किंमत मी पंधरा हजार सांगितल्या.
पंधरा हजार रुपये सांगितलं आहे. किती आलं तर द्यायचं आहे?
त्याला साडे चौदा हजार रुपये आला.
साडे चौदा आलं तर द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा त्रेचाळीस चौऱ्याऐंशी झिरो सहा
नव्वद अकरा त्रेचाळीस चौऱ्याऐंशी झिरो सहा. गाव कुठलं?
पलूस.
पलूस. कुठल्या जातीचा आहे?
हे देशी मधला आहे.
देशीमधला आहे. अं, काय सांगितलं याचं?
त्याचं सत्तावीस सांगितले.
सत्तावीस हजार रुपये सांगितलं आहे. अं, किती आलं तर द्यायचं आहे?
हे
चोवीस आलं तर द्यायचं आहे. अं, किती महिन्याचा आहे? नऊ महिन्याचा आहे. अं, मोबाईल नंबर सांगा. सत्त्याण्णव सहासष्ट पासष्ट शहाऐंशी चौदा. गाव कुठलं? येळावी. कुठल्या जातीचं आहे ते? सगळे गावठे आहेत. अं, किती सांगितलं एकाचं? पाच बकरे आहेत. किती सांगितलं आहे? पन्नास हजार रुपये. अं, गाव कुठलं? कोकरूड. मोबाईल नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावीस साठ त्र्याण्णव पासष्ट त्र्याण्णव पासष्ट.
सत्तर अठ्ठावीस साठ त्र्याण्णव पासष्ट. कुठल्या जातीचं आहे? कुठल्या जातीचं आहेत? गावरान जातीचे आहेत. अं, काय सांगितलं आहे एकाचं? साडेनऊ हजार रुपये सांगितलं आहे. अं, किती आलं तर द्यायचं आहे? साडेआठ हजार आलं तर द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा. चौऱ्याहत्तर झिरो दोन हजार सहा नव्वद पंचवीस. गाव कुठलं? नेरले. कुठल्या जातीचं आहे मामा हे? देशी आहे. अं, काय सांगितलं याचं? सोळा हजार रुपये. अं, किती आलं तर द्यायचं आहे? तेरा हजार आलं तर द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट बारा डबल झिरो सत्त्याण्णव डबल झिरो सत्त्याण्णव
पंच्याण्णव एकसष्ट बारा डबल झिरो सत्त्याण्णव. गाव बागणी.
बागणी.
किती महिन्याचा आहे? सात. कुठल्या जातीचा आहे? गावरान आहे. अं, काय सांगितलं याचं? हां, जोडीला एकाचं काय सांगितलं आहे? हां, एकाचं तेरा हजार रुपये सांगितलं आहे. अं, किती आलं तर द्यायचं आहे? बारा आलं तर द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा. हां, शहाण्णव पासष्ट एकवीस
शहाण्णव पासष्ट एकवीस पासष्ट एकवीस अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
पासष्ट एकवीस अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव. गाव कुठलं? बोडी. कुठल्या जातीचं आहे?
उस्मानाबादी.
उस्मानाबादी. अं, किती वेळ येताच आहे? दुसऱ्या येताच आहे. अ- आता दोन पिल्ले आणि हे आणलाय का? अं, किती सांगितलं याचं?
पंधरा हजार आहे.
पंधरा हजार रुपये पिल्ली सकट. अं, किती आलं तर द्यायचं आहे?
काय थोडंफार कमी होईल.
थोडंफार कमी जास्त करून द्यायचं आहे. अं, मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याऐंशी झिरो चव्वेचाळीस एक्क्याऐंशी पाचशे एकसष्ट.
एक्क्याऐंशी झिरो चव्वेचाळीस एक्क्याऐंशी पाचशे एकसष्ट. गाव कुठलं? बोलो.
नमस्कार दादा, अ, बाजार कसा वाटतोय तुम्हाला? चांगला आहे. अ, या बाजाराबद्दल काय माहिती सांगू शकताय? बाजार चांगला आहे. कुठल्या जातीचा आहे हे? गावरान आहे. अ, कधी सांगितलं याचं? पस्तीस हजार रुपये. अ, किती आलं तर द्यायचं आहे? तीस बत्तीस हजार आलं तर द्यायचं आहे. अ, मोबाईल नंबर सांगा. सत्तर तीस एकोणतीस एकोणचाळीस सदुसष्ट. गाव कुठलं? चरेगाव. अ, दाताला कसा आहे? अ, किती महिन्याचा आहे? दोन वर्षाचा आहे. कुठल्या जातीचा आहे?
हे उस्मानाबाद आहे.
अ, पाट आहे का बोकड आहे?
दोन्ही पाट आहे.
दोन्ही पाट आहेत. अ, काय सांगितलं याचं?
या दोन्हीच पंधरा हजार.
हां, पंधरा हजार. अ, किती आलं तर द्यायचं आहे?
बारा तेरा आलं तर द्यायचं.
बारा हजार तेरा हजार आलं तर द्यायचं आहे. अ, मोबाईल नंबर सांगा.
नव्वद शहाण्णव सत्तावीस तेहतीस पंच्याऐंशी.
नव्वद शहाण्णव सत्तावीस तेहतीस पंच्याऐंशी. गाव कुठलं?
इस्लामपूर.
इस्लामपूर. कुठल्या जातीचं आहे? अ, काय हरण. काय सांगितलं याचं? सोळा हजार रुपये. अ, किती आलं तर द्यायचं आहे? किती आलं तर द्यायचं आहे?
सोळा हजार.
शेवट सोळा आलं तर द्यायचं आहे. तेरा हजार आलं तर द्यायचं आहे. अ, किती वेळ येतच आहे? तिसऱ्या येतच आहे. अ, मोबाईल नंबर सांगा.
नंबर तुमचा मला पाठवा.
शहाऐंशी डबल झिरो अठरा ऐंशी पंधरा. गाव कुठलं? पलूस.
कासदा शेळी जवळ. मोरण मोरण दावा, मोरण मोरण दावा. मोरण मारा. हो का? हो का? असं दावा आहे का?
हा.